सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस गेल्या काही दिवसांपासून सुरूच असून बार्शी तालुक्यातील वैरागजवळ असलेल्या तळेवाडी या गावात देखील पावसाचे पाणी शिरल्यामुळे अनेकांचे नुकसान झाल्याचं पाहावयास मिळत आहे. मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याचं या दृश्यांमधून आपल्याला दिसून येत आहे. अनेकांच्या घरात पाणी देखील घुसल्याने अनेकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वैराग जवळील तळेवाडी या परिसरातील हे मुसळधार पावसाचे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे कशा पद्धतीने नुकसान झाले ते आपण या दृश्यातून पाहू शकता.